तर नमस्कार मंडळी, आज होता तेजा भाऊंचा आणि गुड्डाचा बर्थडे. खरं तर त्यांचा खरा बर्थडे आज नव्हता. त्याच्या भावांचा बर्थडे तेजा भाऊंचा बर्थडे अठरा तारखेला आणि गुड्डाचा आहे बर्थडे सव्वीस डिसेंबरला. मग काही त्यांची होनेवाली बायको आली होती. म्हटलं आताच केक कापून घेऊ. मग काय घेतलं केक कापायला सुरुवात. इकडे बघा कशी सुरुवात झाली लगेच केक खायची. पण केक कटिंग बिटिंग करून झालं तर केक भरायची सुरुवात झाली. आणि गुड्डाबाई बघा कशी केक खाते. येऊ वहिनी पण तिला केक भरून घेतला. आणि त्याच्या हो बघा पहिले बायकोला भरवतात, बाकी कोण खा नाही तर नका खाऊ. काय झाला इथं माझ्या हातात दिला होता मोबाईल, म्हटलं फोटो काढा आमचा. म्हटलं काढते बाबा तुमचं फोटो. गेली वहिनी केक भरायला. इथे गुड्डा बघा <laughs> केक लावून पण घेतला तोंडाला मस्त तिने. आणि वहिनी गेली केक भरवायला. आणि खा बाई खा, हां फोटो काढ. खाल्ला ना लावला पण चल तसंच. त्याच्या भावाने पण मस्त असं गुड्डीला केकाने रंगून घेतली. आणि इकडे त्यांची आली बायको, त्याच्या भाऊंची बायको. काय ओम्या गेला, ओम्या ते काय त्याला माखवाची तयारी होता, पण त्याने मामाने काय माखून दिलं नाही. आणि मग गेले दादा तिला साया खा, एक गुड्डी गेली मध्ये खा. ते केक खाताना चिवचे पप्पा बघा मध्ये मध्ये चिवचे पप्पांचा का आहे केक खाण्यावर. तुम्ही केक भरवा नाही तर काय करा, आम्ही खातो. काय तेव्हा तिकडे झाकी उतरवायचं काम काल चालू आहे का तर ते माखेल म्हणून. आणि गुड्डाबाई बघा क्लिपर लावून आणि ते नावाची प्लेट लावली, तिथे फेविक्विक लावला. म्हटलं फेविक्विक चांगला लाव. त्याच्या भाऊंचा अवतार बघताय तुम्ही मंडळी. हां त्यांची बायको म्हटली दे इथं मीच लावून घेते. हां मग काय ती लावून घेतली, इथे केक भरवलं. आणि इकडे चिवच्या पप्पांचा बघा काय चालू आहे, खा. असा होता यांचा बर्थडे. मग काय मला बोलली ये बाबा केक कापायला भरवायला त्यांना. मग काय मी पण गेली, गुड्डाबाईला पण भरवला आणि इकडे भाऊंना पण भरवला. नाही इकडे बघा आमची फॅमिली बसली केक खावायला. तर चला मंडळी बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.